कितीही ढेकरं येऊ देत पण मला हीच भाजी खाऊ देत असा हट्ट करणारी मी. आपल्या रोजच्या आहारामध्ये पालेभाज्या या खाल्ल्याच पाहिजेत, पण पालेभाज्यांमध्ये ही शेपूची भाजी अगदी कमी प्रमाणात खाल्ली जाते. का बरं? कारण या भाजीमुळे अनेकांना ढेकरं येत असल्यामुळे ही भाजी प्रत्येक घरामध्ये कमी प्रमाणात बनली जाते. पण शेपूची भाजी खाल्ल्याने खूप सारे फायदे होतात. चला मग आता आपण ही शेपूची भाजी बनवायला घेऊयात. रेसिपी आपली नेहमीप्रमाणे साधी आणि सोपीच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मी हा शेपू अगोदरच चाकूने चिरून ठेवलेला होता. आता स्वच्छ पाण्यामध्ये मी त्याला धुवून घेत आहे. चांगलं दोनदा पाण्याने तुम्हाला हा शेपू धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला माती वगैरे काही बसलेली असेल ना, कारण आपण मार्केटमधून तशीच शेपू आणतो, तशीच भाजी नाही करायची. स्वच्छ पाण्याने त्याला दोनदा तीनदा धुवून ही भाजी बनवायला घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, चांगल्या पद्धतीने मी हा शेपू स्वच्छ पाण्याने दोनदा ते तीनदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहा, धुतल्यानंतर किती छान असा शेपू दिसत आहे आपला. तर आता ही भाजी आपण बनवायला घेणार आहोत. चला, चांगल्या पद्धतीने भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर गॅस चालू करून घेतला. गॅसवरती कढई तापायला ठेवून दिली. कढई तापल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला एक ते दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा वापर नका करू, नाहीतर सगळी तेलकट भाजी बनून जाईल. इथे आपलं चांगल्या पद्धतीने तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी जिरे मोहरी घालून घेतलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये नकललेला लसूण घालायचा आहे. लसूण चांगल्या पद्धतीने थोडासा भाजला गेला की त्यामध्ये दोन बारीक कापून अशा हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरवी मिरची घातल्याने शेपूच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता सगळं हलवून घेऊयात चांगल्या पद्धतीने. आता हलवून झाल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला शेपू घालून घ्यायचा आहे धुतलेला. आता चांगल्या पद्धतीने हा शेपू देखील थोडासा दोन मिनिटे तुम्हाला चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. चांगल्या पद्धतीने दोन मिनिटे हा शेपू मी परतवून घेते आणि परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला कच्ची मुगाची डाळ ॲड करायची आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुमच्याकडे तुरीच्या डाळीचा कणेर असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मुगाची डाळ चांगल्या पद्धतीने यामध्ये मी घालून घेऊन चांगलं दोन ते तीन मिनिटे याला हलवून घेते. आता मुगाची डाळ कच्ची घातलेली आहे. आपली डाळ आतमध्ये कच्ची राहू नये म्हणून याला साधारण आपल्याला पाच ते सात मिनिटे याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा थोडासा या भाजीमध्ये शिंतोडा मारून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चला तर मग आता भाजी चांगल्या पद्धतीने हलवून घेतली आहे. यामध्ये आता आपण पाण्याचा शिंतोडा घालून घेऊयात. भाजी चांगली दोन ते तीन मिनिटे हलवून घेतली. यामध्ये थोडंसं आपल्याला पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे. पाण्याचा शिंतोडा घालून याला चांगलं पाच ते सात मिनिटे तुम्हाला झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे.
पाच ते सात मिनटे झालेली आहेत. चांगल्या पद्धतीने वाफेवरती मी ही भाजी पाच ते सात मिनटे शिजवून घेतली. तर पाहू शकता तुम्ही किती छान अशी मुगाची डाळ आतमधली शिजली गेलेली आहे. अगोदर मुगाची डाळ खूप कच्ची कच्ची होती, असं वाफेवरती शिजवल्याच्या नंतर ती आतमधली पूर्ण शिजली जाते आणि खायलाही ती कचकच लागत नाही.
आता त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट बघा इतपत तुम्हाला मोठं काढायचं आहे. दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने.
आता भाजी हलवायच्या चमच्याने एक चमचा इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं मोठं कूट टाकून घेतलं आहे. आता या भाजीमध्ये याला चांगल्या पद्धतीने मी मिक्स करून घेते. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हे. आता ही शेपूची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप छान होते भाजी, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
आजचा तुम्हाला शेपूच्या भाजीचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटते तुम्हाला अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.